हाय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून मी हा व्हिडिओ सोडतोय, यूट्यूबसाठी असेल, फेसबुकसाठी असेल, कारण लॉंग व्हिडिओ सध्या नव्हतेच मित्रांनो. मी छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ बनवत होतो. शॉर्ट व्हिडिओला खरंच तुम्ही मित्रांनो भरपूर असा मला प्रतिसाद दिला आहे. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ फेसबुकला तर माझे व्हायरल झालेच झालेत. फेसबुकला जवळजवळ 2,20,000 फॉलोअर्स पूर्ण झालेत. आणि यूट्यूबला तर मित्रांनो तुम्ही एवढं भरभरून असं मला प्रेम दिले ना, यूट्यूबला आपले जवळजवळ मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे, सहकार्यामुळे 2,62,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत मित्रांनो. फक्त यूट्यूबला प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो की आपले शॉर्ट व्हिडिओ भरपूर व्हायरल होतात. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघता, शॉर्ट व्हिडिओ नाही नाही म्हटलं तर मित्रांनो 4 मिलियन, 8 मिलियन, 10 मिलियन असं मिलियनच्या घरातच जातात मित्रांनो. फक्त आपले पळत नाहीत ते म्हणलं तर आपले ना लॉंग व्हिडिओ पळत नाहीत. कारण काय मला बी काय कळलं नाही मित्रांनो, परंतु मी जास्त करत बनवत बी नाही मी शॉर्ट लॉंग व्हिडिओ. तसं कधी तर बनवण्याचा प्रयत्न करतो. तसाच आज पण बनवायला लागलो, शेतामध्ये आलो आहे, कारण शेतामध्ये परवा पाईपलाईन केली, त्याचा पण एक व्हिडिओ बनवत होतो मी, पण थोडे <clears throat> अचानकच तो व्हिडिओ व्यवस्थित झाला नसल्यामुळे नाही सोडला. परंतु आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या शेतामध्ये आता हे पाणी बघा, आपली विहीर दिसते मित्रांनो. हे बघा विहीर, तुम्हाला तर माहिती आहे गेल्या वर्षी आपण विहीर खांदलेली होती. गेल्या वर्षी आपल्याला बघता बघता मित्रांनो उन्हाळ्यामध्ये खरं तर आपल्याला गेल्या वर्षी विहीर खांदायची होती, परंतु उन्हाळा करत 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 विहिरीला सुद्धा मित्रांनो मुहूर्त हा पावसाळ्याचाच लागला गेला आणि पावसाळ्यातच आपली विहीर खांदली गेली. आणि विहिरीला गेल्या वर्षी पाणी पण बकळ आलेलं होतं मित्रांनो. गेल्या वर्षी तर अशी ही पूर्ण कटडं भरलेलं होतं. तसं तर अजून ह्या वर्षीचा पावसाळा सुरू झालाच नाही. पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरच खरी ती हिर भरली मित्रांनो. ही पूर्ण हिर खाली गेलेली होती. आपण गेल्या वर्षीचा इथं गहूसुद्धा केला होता ह्या हिरीच्या पाण्यावरती. मग आता ह्या वर्षी मे महिन्यातच एवढा पाऊस पडला मित्रांनो की तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्रात मधला अवकाळीचा पाऊस कसा झाला आहे कसा नाही. फुल म्हणजे पाणीच पाणी जिकडं तिकडं असं ना एवढं झालं की जूनमध्ये जुलैमध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा पाऊस मित्रांनो मेमध्ये पडला. आणि आमच्या सोलापूरमध्ये तालुका तर बघा, आमच्या कोंडी गावामध्ये असेल किंवा आमच्या उत्तर सोलापूरमध्ये असेल, तसं तर अख्ख्या महाराष्ट्रातच भरपूर पाऊस पडला आहे. प्रत्येक ठिकाणी ना मित्रांनो असं विहिरी असतील, बोर असतील, आपले नद्या असतील, वड असतील, तलाव असतील, हे फुल फुल मित्रांनो फुल असं टच भरलेलं आहे बघा. आता इथं बघा मित्रांनो, तुम्हाला हे मी दाखवा लागलो आहे की आपलं खरं तर ही विहीर आहे ना, ही विहिरीचं आपल्याला रिंग टाकून घ्यायची होती मित्रांनो. रिंगाचा प्रॉब्लेम का आला मित्रांनो की तो रिंग टाकणारा जो व्यक्ती असतात ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, ते मिस्त्री असतात ना, ते मिस्त्री मित्रांनो वेळेवर आले नाहीत. येतो येतो म्हणले आणि त्यांना काय झालं, त्यांच्या तालुक्यातच त्यांच्या जिल्ह्यातच कामं लागली, जवळजवळची त्यांनी कामं घेतली, त्यामुळे आपलं काम मित्रांनो तसंच पडले. इथं पडल्यावर ही रिंग टाकायची होती तर काय काय दगडं खाली डासलेत.
ही एवढं शेतकऱ्याचं एवढं अवघड आहे ना मित्रांनो, की एवढा मोठा खर्च करून आपण हे केलं होतं. आता कसं चार पैसे उसने पासने करून अजून काहीतरी आपल्याला रिंग टाकायचीच होती, तर रिंगवाले टाकणारे आले नाहीत मिस्त्री. त्यामुळे आता ही साईडचं हो का थोडं थोडं ढासळायला दिसतं का तुम्हाला हे? हे आता आत पडलं तर खूपच मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. आणि आता तर खरं तर पावसाला सुरुवात झाली आहे. आता पावसाला सुरुवात झाल्या म्हणजे काय होतं की थोडं थोडं हे वल्लं झालं, खाली ढासळायला बघतं आणि हिरीत दगडे, मोठमोठे दगडे पडतात मित्रांनो. तर खरंच <clears throat> खूप मोठ्या संकटात असतो. शेती करणं काय सोपं नाही मित्रांनो. तर ह्या अशा आसमानी संकट असेल, पुन्हा इथं सरकारचं तर ते नियोजन धोरण नीट नसल्यामुळे इथली व्यवस्था पाक बरबादच आहे. ही व्यवस्था कधीच शेतकऱ्याला सुधरू बी देणार नाही. तर बघा इथं खडी दिसतंय मित्रांनो, इथलं खडी देखील आपण बघा इथं कच टाकलाय. ही कच आहे आणि ही खडी आहे. हे दोन्ही आपण रिंग टाकणारा व्यक्ती ती येतो म्हणल्यानंतर आपण ते आणून टाकलं होतं, परंतु ते काय आलीच नाही. पण आता इथं दिसतं बघा, आता पेरणी बी केली आहे बघा मित्रांनो आपण. बघा ही जमीन दिसते ना आपली, इथं आपण सोयाबीन केलं. हे पहिलंच आपलं उत्पन्न आहे, पीक आहे ह्या हिरीच्या पाण्यावरती. गेल्या वर्षी गहू केला होता, गव्हाला थोडं पाणी दिलं होतं आपण. परंतु सुरुवातीपासून जर पीक घ्यायचं म्हटलं तर हे आपलं ह्या वर्षीचं पहिल्याच वर्षीचं आणि हे पहिलंच पीक आहे हिरीवरच्या पाण्यावरचं. कारण आजपर्यंत मित्रांनो आपण या हिरीवरती म्हणजे इथं पाणी नसल्यामुळं ह्या जमिनीत आपण कुठलं हंगामीशिवाय कुठलं पीकच घेत नव्हतं. पावसाच्या जीवावरच इथं पीक येत होतं मित्रांनो. कधी पाऊस पडला तर मग एखादंच खरीप आपल्याला लाभाचं पण, आणि नाही तर मग ते तसंच वाळून जायचं पाऊस नाही पडला तर. आणि त्यानंतर मात्र मग आपण रब्बी पीक घेत होतो ज्वारी. ज्वारी देखील असंच पाऊस पडला तर यायची, नाही तर बाटूकच यायचं, कोणाला तर तसंच विकायचं. पण यंदा मित्रांनो तसं पांडुरंगाच्या कृपेनं <clears throat> सगळ्यांच्या सपोर्टमुळे मित्रांनो आपल्या हिरीचं काम झालंच, तुम्ही बघितलं. हिरीचं पाणी आता बक्कळ आहे आपल्याला आणि आपण तशा प्रकारे पाईपलाईन देखील करून घेतली आहे मित्रांनो. दिसतंय मित्रांनो मागं तुम्हाला बघा, तिथं जागोजागी तिथं जे आपण पाईपलाईन चंबर काढलेत बघा, असे जवळजवळ कडपुतर ना, हे कडपुतर असे आपण जवळजवळ 4-5 चंबर काढलेत मित्रांनो. तर चंबर आपल्याला पाण्यासाठी आपण केले ते मस्तपैकी असे, त्या चंबरद्वारे आपण पाणी देऊ शकतो. तर अशापैकी आपली शेती आहे मित्रांनो. इथं आता मी बसलोय ते हे तुम्हाला दिसतंय इथं आपलं हे भर आहे बघा, भर जे आपल्या शेतीचा म्हणा, आपल्या <clears throat> आमच्या हिरीमध्ये जे भर निघालेला होता ना, ते आपलं उचलाच होतं मित्रांनो हे सगळंच. पण <clears throat> ह्या रिंगमुळं राहिलं का तर ही रिंगचं जर काम झालं असतं ना, तर त्याच्या कडेला जेवढा लागतं मुरुम तेवढा ती ढकलून लेवल करून रिंग थोडी वर घ्यायची होती, सपोर्ट होत होता आणि हे बाकी सगळं मटेरियल ना मग आपलं उचलून कुठं तर नेऊन टाकता येत होतं. परंतु ह्या वर्षी तसंच राहिलं आहे. ह्या वर्षी आता होईल असं वाटत नाही. रिंग टाकणारी व्यक्ती म्हणजे ते मिस्त्री लोक तर ह्या वर्षी तर येणारच नाहीत, शक्यतो पुढल्याच वर्षी येते ते काय असं मला वाटलं, म्हणजे उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यातच ते येतील. कारण आता पावसाळ्या आणि पावसाळ्यामध्ये तर हे या अशा मातीतून, आपल्या मातीच रान आहेत ना, त्यामुळे इकडं गाड्या येणं जाणं तर शक्यच नाही. फसतात गाड्या मित्रांनो, एवढं ह्याच्यातून येणं शक्य नाही. तर आपण मित्रांनो बघा, आपली जमीन बी किती मस्त आहे बघा, काळी भोर एकदम माती आहे बघा, किती छान आहे बघा मित्रांनो, बघा आहे का नाही. ह्या जमिनीमध्ये आपण आता सोयाबीनचं पीक घेतले, सोयाबीन, उडीद हे पीक आपल्याला ना आता बघूया, ह्या पहिलेच वर्ष ह्या पाण्यावर आहे, आपल्याला कितपत साथ देतं साथ नाही. आपल्याला विहिरीसाठी पण खर्च आला आहे बक्कळ, त्याचं पण थोडं देणं पाणी आहे. रिंगसाठी 4 पैसे काढले होते, त्याचं पण आहे. तर मित्रांनो कसे वाटले तुम्हाला आपली ही जमीन आपली? पुन्हा इथं एक 4 दिवसापूर्वीच मित्रांनो बघितलं तुम्ही तर चेंबर वगैरे ते आपण पाईपलाईन केलं आहे. एक 4 दिवस झाला असेल आपण करून, 4-5 दिवसात. तर बरं झालं की पाईपलाईन करताना खरं तर शक्य पाऊस नाही आला म्हणून ते एक भारी झालं मित्रांनो. कारण पाईपलाईन करताना अजून पाऊस वगैरे आला असता केला असतं तर चिखलाचं ही JCB चाललं नसतं, अडचणी भरपूर आल्या असत्या. पण तसं काय झालं नाही, सगळं काम आपलं मित्रांनो एकदम सुरळीत झालं आहे, एकदम छान झाले. पांडुरंगाचा आशीर्वाद, आमच्या वडिलांची पुण्याई मित्रांनो, आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम सपोर्ट, तुम्ही जो आशीर्वाद दिला, आपली यूट्यूब असेल, फेसबुक असेल, <clears throat> अशा ठिकाणी तुम्ही जे आपल्याला सपोर्ट करता त्याचीसुद्धा खूप मोठी साथ आहे बरं का मित्रांनो. तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं. खरं तर धन्यवाद मानायचं नसतात, आपल्यांचं धन्यवाद मानले ते परकेपणा होतो, त्यामुळे धन्यवाद देखील मानणं चुकतं मित्रांनो. तर अशापैकी प्रकारे मित्रांनो आपली ही विहीर आहे, पाणी देखील आहे, तुम्ही बघताय मागे दिसतंय तुम्हाला. दगड ही जरा अस्ताव्यस्त पडलेत ना, त्यामुळे ह्याच्यातून चालायचं थोडं मुश्किल आहे. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, ही आपली विहीर, इथं मोटर देखील आहे मस्तपैकी. असं आपलं इथं रस्त्याच्या कडेला इथं वाट आहे, इकडून अशी वाट जाते आमच्या गावाकडं, वाटेच्या कडेला हे आपलं शेत आहे. इथे एक 2-2.5 एकराची पट्टी आहे आणि तिकडे जरा थोडं पुढे गेलं ना तिथे एक आपली 2-2.5 एकराची पट्टी आहे. 5 एकराचं आपलं रान आहे. सगळं शेत म्हणजे आपला, मी दुकानातच असतो मित्रांनो, जास्तीत जास्त सगळे शेत आपलं भाऊच बघतोय. भाऊ आमचा शेतीमध्ये खरंच खूप छान डेव्हलप करतोय, मस्त त्यांना आयडियानुसार सगळी पेरणी, विहिरीचं बी समजा आयडिया असेल तर अशा प्रकारे आम्ही दोघंजण मिळून, मी दुकानात असतो, भाऊ शेती करतो. बरेच जण म्हणतात की व्हिडिओमध्ये दाखवतो करतोय ते सत्य आहे का, खरं आहे का? मित्रांनो खरंच सत्य आहे, कारण मी आणि आमचा भाऊ आम्ही एकत्र कुटुंब आहे. आमच्या एकत्र कुटुंबात जवळजवळ 9-10 माणसं आहेत. दहावे आमचे वडील होते, वडील काही वर्षापूर्वी, 2.5-3 वर्षापूर्वी आमचे वडील वारले मित्रांनो.
2020ला. त्यामुळे आमच्यातली एक व्यक्ती कमी झाली फक्त, परंतु आमचं <clears throat> घर कुटुंब हे खूप छान आणि एकत्र आहे. असंच राहावं एवढीच एक आई तुळजाभवानी चरणी आणि पांडुरंगाची चरणी प्रार्थना आहे. आयुष्यात मित्रांनो खरं सांगू तुम्हाला, आपण काय घेऊन जाणार आहोत? हां, शेवटी सोबत आपल्या जाते काय मित्रांनो? आपण केलेलं प्रेम, आपल्या काही असतील ते आठवणी, हां, आपला स्वभाव, हेच आपल्या शेवटी सोबत जाणार आहे मित्रांनो. तर बाकी सगळे किती तुमचे 100 एकर जमीन राहू द्या, 50 एकर जमीन राहू द्या, हे सगळे ना इथंच जळून खाक होणार आहे. त्यामुळे ना माझ्या अशी विचारात मित्रांनो, सध्या तर मी ह्याच विचाराने मी चालतोय आणि अशीच बुद्धी, असेच विचार कायम देवाने माझ्या मनात ठेवावे एवढीच एक आशा आहे. कारण बुद्ध्या ह्या बदलायला वेळ लागत नाही, तशा प्रकारे फक्त बदलू नये, सगळ्यांचं चांगलं व्हावं एवढीच एक अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच, आणि मित्रांनो सपोर्ट करा तुम्ही, लॉंग व्हिडिओ थोडे बघत चला आपले, यूट्यूबला बघा, फेसबुकला बघा, इंस्टाला देखील आहेत. तर मित्रांनो खूप छान वाटलं, मस्त आज बऱ्याच दिवसातून तुमच्याशी संपर्क साधला आहे, बोललो आहे. भेटू आपण पुन्हा एखाद्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.